हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण रेन, पाऊस याविषयी वाक्य बघतोय. 12 काळातली 12 वाक्य आहेतच, प्लस अजून काही वेगळी क्रियापदं घेऊन आणखीन काही वाक्यसुद्धा घेतली आहेत. सगळी वाक्य आज पावसाबद्दलचीच आहेत, म्हणून हेडिंग आहे रेन, पाऊस. रेन, पाऊस. Okay. It rains every day here. It rains every day here. इथे, हिअर म्हणजे इथे, एव्हरी डे म्हणजे रोज, पाऊस पडतो नियमितपणे. It rains every day here. इथे रोज पाऊस पडतो. It is raining now. It is raining now. Now म्हणजे आत्ता. आत्ता पाऊस पडत आहे. चालू क्रिया आहे. It is raining now. आत्ता पाऊस पडत आहे. It has rained just now. It has rained नुकताच, जस्ट नाव नुकताच. It has rained पाऊस पडला आहे. नुकताच पाऊस पडला आहे. It has been raining since morning. It has been raining since morning. Since morning म्हणजे सकाळपासून. It has been raining पाऊस पडत आहे. चारही वाक्य आहेत प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमानकाळ. पहिलं सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमानकाळ. It is raining now चालू वर्तमानकाळ, present continuous tense. It has rained just now present perfect tense म्हणजे पूर्ण वर्तमानकाळ. आणि it has been raining since morning हा आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमानकाळ. चारही वाक्यांमध्ये रेन हा शब्द क्रियापद म्हणूनच आलेला आहे. इनफॅक्ट या सगळ्या वाक्यांमध्ये क्रियापद म्हणूनच रेन हा शब्द आलेला आहे. पहिल्या ह्याच्यात रेन्स क्रियापद आहे, दुसऱ्या ह्याच्यात आहे it is raining, is raining, तिसऱ्या ह्याच्यात हॅज रेन्ड, चौथ्या ह्याच्यात हॅज बीन रेनिंग अशी क्रियापदं. आता पुढची बघूया पुढची चार वाक्य. Number 5, it has rained, sorry, it rained heavily yesterday. It rained, ED लागला, क्रियापद झालं आणि कुठचा काळ झाला? सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. हेविली म्हणजे खूप जोरात, येस्टरडे काल, काल खूप जोरात पाऊस पडला. क्रिया पूर्ण झाली, साधा भूतकाळ, simple past tense. It was raining at this time yesterday. काल, ॲट this time या वेळेला, वॉज रेनिंग पडत होता पाऊस. काल या वेळेला पाऊस पडत होता. वॉज रेनिंग हे आहे आपलं वर्ब आणि वॉज रेनिंग असल्यामुळे काळ आहे पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच मराठीत चालू भूतकाळ. पुढचं, it had rained yesterday. Had rained हे आपलं क्रियापद झालं.
काल पाऊस पडलेला होता. It had rained yesterday. Past perfect tense म्हणजेच मराठीत पूर्ण भूतकाळ. आणि number 8, it had been raining yesterday for a long time. For a long time, बराच वेळ. It had been raining, had been raining हे आपलं वर्ब आहे, क्रियापद आहे. येस्टरडे म्हणजे काल. काल बराच वेळ पाऊस पडत होता. म्हणजेच कुठचा काळ झाला? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भूतकाळ. परत ही खालची चार, 5 to 8, भूतकाळातली पास्ट टेन्समधली वाक्य. नाव नेक्स्ट, भविष्यकाळ म्हणजेच फ्युचर टेन्समधली रेनची वाक्य. I hope it will rain tomorrow. आता I hope हे एक वेगळं झालं, मला वाटतं, मला आशा आहे. It will rain tomorrow हे वाक्य आहे सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं, सॉरी, सिम्पल फ्युचर टेन्समधलं, साधा भविष्यकाळ. Will rain, उद्या पाऊस पडेल अशी मला आशा आहे, असं वाक्य झालं ते. It will be raining tomorrow at this time. At this time, या वेळेला. आणि will be raining हे क्रियापद झालं, वर्ब. उद्या या वेळेला पाऊस पडत असेल असा अर्थ झाला. पुढचा झाला will be raining म्हणजे फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू भविष्यकाळ. Next sentence, it will have rained tomorrow by this time. Will have rained हे झालं आपलं क्रियापद. टुमॉरो म्हणजे उद्या, बाय this time या वेळपर्यंत, उद्या या वेळपर्यंत पाऊस पडलेला असेल, परत भविष्यकाळ. Will have rained म्हटल्यावर तो झाला फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ. Next one now, it will have been raining tomorrow. Will have been raining हे अख्खं आहे आपलं क्रियापद, वर्ब. टुमॉरो म्हणजे उद्या. उद्या बराच वेळ पाऊस पडत असेल. बराच वेळ कंसात लिहिलं नाही आहे तिथे, फॉर अ लाँग टाईम असं लिहिलं नाही आहे, पण अर्थ तो आहे. म्हणून टेन्स कुठचा झाला? फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भविष्यकाळ. ओके, नेक्स्ट वन. इथे 12 संपतायत, 12 काळांची 12 वाक्य संपतायत. 9, 10, 11, 12 future tense, भविष्यकाळाची वाक्य. आता पुढची वेगळी क्रियापदं घेऊन आपण वाक्य घेतली आहेत. सगळीकडे रेन हा शब्द क्रियापद म्हणून आला आहे, वर्ब म्हणून, पण रेन हा शब्द नाऊन म्हणजे नाम म्हणूनही येतो. आत्ता फक्त मी सगळीकडे तो वर्ब म्हणून घेतला आहे. ओके, आता पुढचं, it may rain tomorrow. It may rain for 2 or 3 days असं मी लिहिलं आहे. 2 or 3 days, 2-3 दिवस. It may rain, पाऊस पडण्याची शक्यता आहे, पाऊस पडू शकेल. शक्यता असणं म्हणजे मे, क्रियापदे. मे रेन, शक्यता असणं, पाऊस पडण्याची शक्यता असेल पुढचे 2-3 दिवस. Okay, next one, it seems that it can rain.
असं एवढंच वाक्य लिहिलं आहे. It seems असं वाटतंय, दॅट की, it can rain पाऊस पडू शकेल. एकूण वातावरणावरून असं वाटतंय की पाऊस पडू शकेल असं आपण म्हटलं समजा मराठीत, तर it seems that it can rain, पाऊस पडू शकेल असं वाटतंय. पुढचं, it must rain tomorrow. Must म्हटलं की पडलाच पाहिजे, पाऊस उद्या पडलाच पाहिजे. असं जर आपण म्हटलं की खूप उकळतं आहे, काही पाऊस नाही, काही नाही, कसं होणार, उद्या पाऊस आता पडायलाच हवा, तेव्हा आपण म्हणू शकतो it must rain tomorrow. Must पडायलाच हवा, टुमॉरो उद्या. पुढचं, it could have rained yesterday. Yesterday म्हणजे काल, कुड कॅनचा भूतकाळ. Could have रेन्ड याचा अर्थ आपण असा मराठीत म्हणू शकतो की काल पाऊस पडला असता, पडू शकला असता. म्हणजे एकूण वातावरणावरून अशी स्थिती झालेली की पाऊस पडू शकला असता पण पडला नाही, अशा अर्थी ते वाक्य झालं की काल पाऊस पडू शकला असता, भूतकाळी, म्हणून कॅनचं कुड रूप आलं, could have rained, past tense झाला तो. Okay, next one, it should have rained by now. By now म्हणजे आत्तापर्यंत. It should have rained, should म्हणजे पडायला हवा होता आत्तापर्यंत. म्हणजे समजा असं झालं की पावसाळी सीझन आहे आणि अजूनही पाऊस पडला नाही आहे, तर मग आपण कसं म्हणतो, आत्तापर्यंत पाऊस पडायला हवा होता खरा. ते जे मराठीत म्हणतो ते वाक्य, it should have rained by now, आत्तापर्यंत पाऊस पडायला हवा होता. Next one, it should rain tomorrow. आता इथे परत it should rain tomorrow म्हणजे भविष्यकाळ झाला, फ्युचर झालं. आणि should rain, पाऊस पडायला हवा आहे उद्या, हवा आहे म्हणजे असं आपण बोलतो ना, आयडियली, आदर्शरित्या आता उद्या पाऊस पडायला हवा आहे. So it should rain tomorrow. Monsoon has arrived. आता रेन, रेनी सीझन असं एकतर आपण म्हणतो किंवा त्या पावसाळ्याला आपण मॉन्सून असंही म्हणतो. मॉन्सून हॅज अराईव्ड म्हणजे पावसाळा सुरू झाला आहे. अराईव्ड म्हणजे आला आहे, पावसाळा सुरू झाला आहे, वर्तमानकाळी प्रेझेंट टेन्सचं वाक्य. आणि I love rainy season, पावसाळी सीझन हा मला खूप आवडतो. लव सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमानकाळ. I love rainy season, मला पावसाळा खूप आवडतो. अशी ही वाक्य रेनबद्दलची, कारण पावसाळा हा ऋतू आलेलाच आहे आपल्याकडे आणि म्हणून वेगवेगळी वाक्य रेनबद्दलची सगळ्या 12 काळातली प्लस आणखीन काही वेगळी क्रियापदं घेऊन तयार केलेली. आता नुसती मी वाक्य एक एक वाचते आणि मराठी अर्थ फक्त सांगते आणि मी आज थांबते.
रेन, पाऊस. आता सगळ्यात पहिली गोष्ट त्याबद्दलची की रेन हा शब्द इंग्लिशमध्ये नाऊन, नाम म्हणूनही वापरता येतो आणि रेन हा शब्द क्रियापद, वर्ब म्हणूनही वापरता येतो. आत्ताच्या वाक्यांमध्ये मात्र मी फक्त क्रियापद म्हणून रेन हा शब्द घेतलेला आहे. It rains every day here. रोज इथे पाऊस पडतो. It is raining now. आत्ता पाऊस पडत आहे. It has rained just now. नुकताच पाऊस पडलेला आहे. It has been raining since morning. सकाळपासून पाऊस पडत आहे. It rained heavily yesterday. काल खूप जोरात पाऊस पडला. It was raining at this time yesterday. काल या वेळेला पाऊस पडत होता. It had rained yesterday. काल पाऊस पडलेला होता. It had been raining yesterday for a long time. काल बराच वेळ पाऊस पडत होता. I hope it will rain tomorrow. उद्या पाऊस पडेल असं मला आशा आहे. It will be raining tomorrow at this time. उद्या यावेळेला पाऊस पडत असेल. It will have rained tomorrow by this time. या वेळेपर्यंत उद्या पाऊस पडलेला असेल. It will have been raining tomorrow. उद्या पाऊस पडत असेल, ब्रॅकेटमध्ये बराच वेळ. It may rain for 2 to 3 days. 2-3 दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. It seems that it can rain. असं वाटतंय की पाऊस पडू शकेल. It must rain tomorrow. उद्या पाऊस पडायलाच हवा. मस्ट रेन पूर्ण क्रियापद आहे आणि इथे can rain हे पूर्ण क्रियापद आहे. Okay. It could have rained yesterday. काल पाऊस पडू शकला असता. It should have rained by now. आत्तापर्यंत पाऊस पडायला हवा होता. It should rain tomorrow. उद्या पाऊस पडायला हवा आहे. Monsoon has arrived. पावसाळी ऋतू आलेला आहे. I love rainy season. पावसाळा मला खूप आवडतो. Thank you very much for watching this video today. Bye and enjoy rain.